सिंदखेड राजा ते शेगाव हा भक्ती मार्ग करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. तो भक्ती मार्ग रद्द व्हावा यासाठी असंख्य शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. भक्ती मार्ग व्हावा ही मागणी नसताना शासनाने भक्ती मार्ग करण्याचा निर्णय घेतल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील असंख्य शेतकरी अनेक दिवसांपासून विविध आंदोलने करीत आहेत. त्याबाबतचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा पाठवण्यात आले आहे. मात्र शासनाने कुठलाही निर्णय न घेतल्याने आज असंख्य शेतकऱ्यांनी ज्योतिताई खेडेकर यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील मुख्य नदी असलेल्या पैनगंगा नदीत जलसमाधी आंदोलन सुरू केले आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
शेगाव ते सिंदखेड हा जो महामार्ग बनत आहे त्या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. मागच्या पाच महिन्यापासून सर्व शेतकरी कृती समिती या महामार्गाला विरोध करत आहे, तरी सरकार याच्यावरती अजूनही निर्णय देत नाहीये. एकाकडे जेव्हा सगळे आमदार, खासदार, जेही लोकप्रतिनिधी असेल सगळ्यांना समितीच्या वतीने सगळ्या शेतकऱ्यांनी निवेदन देऊन झालेले आहेत, ते एकातर्फी म्हणताय की रद्द झाला आहे, रद्द होणार आहे, आणि दुसरीकडे शासनाच्या दरबारातून शासन जे आहेत, प्रशासक जे आहेत ते त्यांची कारवाई सुरू ठेवत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल झालेला आहे की नेमक्या या रस्त्याचं झालं काय. रस्त्याची कुठल्याही प्रकारची मागणी नसताना हा जबरदस्ती आलेला रस्ता आहे. कारण शेगावला जायला चांगले पर्यायी मार्ग असतानाही सुद्धा शेतकऱ्यांची जमीन घेण्याचा हा घाट जो सरकारने घातलेला आहे याला शेतकऱ्यांचा विरोध आहे. आणि आतापर्यंत शांततेच्या मार्गाने पाच महिन्यापासून शेतकरी आणि कृती समिती आंदोलन करत आहे, पण तरीही सरकारला जाग येत नसेल आणि सरकारला कळत नसेल म्हणून हा जो मागच्या याच्यापासून जो पवित्रा घेतलाय, आक्रमक पवित्रा हा शेतकरी समितीने घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मागच्या टावरचं आंदोलन असेल ते. आणि आज आम्ही चौदा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी जर शेतकऱ्यांना स्वतःची जमीन वाचवण्यासाठी सुद्धा आंदोलन करण्याचा जर अधिकार नसेल तर या स्वातंत्र्याचा फायदा काय, किंवा आमची जमीन आम्हाला वाचवायसाठी जर पाण्यात उतरावं लागणार असेल तर अशा याच्यामध्ये चौदा ऑगस्टला हा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने, कृती समितीच्या वतीने आज जल आंदोलन करत आहोत पैनगंगेच्या याच्या पैनगंगेच्या पात्रामध्ये. आणि सरकारला आणि शासनाला आम्हाला एकच सांगायचं आहे की भक्ती महामार्ग जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन थांबणार नाही आणि तोपर्यंत आम्ही हा जल आंदोलन आमचं असंच प्रकारे चालू ठेवू.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
सिंदखेड ते शेगाव हा एकशे नऊ किलोमीटरचा भक्तिमार्ग असं गोडस नाव देऊन ज्या मार्गाने कोणत्याही दिंड्या जाणार नाहीत किंवा कोणताही वारकरी जाणार नाही असं गोडस नाव दिलं गेलं आणि भक्तिमार्गाची कोणीही मागणी केलेली नाही, तरी हा मा-, मार्गाचा सरकारने का घाट घातला हे कळत नाही आणि शेतकऱ्यांच्या काळ्या कसदार जमिनी याच्यात जाणार आहेत. पर्यायी बरेच मार्ग, अ, सिंदखेड राजाहून शेगावला जाण्यासाठी आहे. मग कोण्या भक्ताला एवढं गजानन महाराजाच्या दर्शनाला जलद जायचं आहे? जिथं दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती असं म्हणतात, मग एवढं जलद न जायची कोणाचा घाट आहे? सरकारला अजून काय पाहिजेत? गेल्या पाच महिन्यापासून शेतकरी कृती समितीच्या वतीनं आंदोलन करतायत, तरी सरकारला जाग येत नाही. आता या टॉवरवर चढून शेतकऱ्यांनी उड्या मारण्याचा घाट आपला उड्या मारण्याचं ठरवलं होतं. जर आमचा म जमिनीत जात असतील, आमच्या जर घासच हिरावल्या जात असेल तर आम्ही जगून काय फायदा आज? आणि त्यावेळेस प्रशासनाने दोन घंट्याचा वेळ मागितला, दोन दिवसाचा वेळ मागितला, आपण त्यांना आठ दिवसाचा वेळ दिला, पण प्रशासन त्याने जागी झालं नाही. प्रशासनाला काहीतरी बळी पाहिजे असतील आणि त्यानंतर जर भक्ती मार्ग रद्द करायचा असेल तर आज आम्ही या मागणीवर ठाम आहे. जोपर्यंत भक्ती महामार्ग रद्द होण्याचा कोणती तरी ठोस पावले उचलल्या जात नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. नाहीतर असे स्वातंत्र्य आम्हा स्वातंत्र्य मिळून आम्हाला काय फायदा? आमचा जर हक्क हिरावून घेतला जात असेल तर आम्ही अशा स्वातंत्र्यात जगून काय फायदा? आज आम्ही जलसमाधी आंदोलन घेतल्याशिवाय राहणार नाही.
सिंदखेड राजा शेगाव हा प्रस्तावित महामार्ग होऊ नये यासाठी गेली पाच महिने झाले आम्ही विविध आंदोलन करतो आहोत. हा गरज नसलेला महामार्ग करण्यात येऊ नये ही शेतकऱ्यांची आर्त मागणी आहे, पण सरकारपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही का? सरकारचे कान बहिरे झालेत का? सरकारचे डोळे उघडे नाहीत का? हा प्रश्न आता आंदोलनकर्त्याच्या मनात उभा टाकला आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्य दिनाच्या आदल्या दिवशी चौदा ऑगस्टला चिखली तालुक्यातील महामार्ग बाधित सर्व शेतकरी जलसमाधी आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि आम्ही या परिसरातील अतिशय पवित्र असलेल्या पेनटाकळी प्रकल्पातील पैनगंगा नदीच्या पात्रामध्ये जलसमाधी आंदोलन करत आहोत. खरं म्हणजे याला भक्तिमार्ग हे गोंडस नाव दिलं, पण हा भक्तिमार्ग नसून हा जबरदस्ती मार्ग आहे, तो रद्द करण्यात यावा अशी आमची सर्व शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे.